नमस्कार, गण गण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य लिहून घ्या आणि कृती पाहून घ्या.
चला तर मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे बालुशाही, रसरशीत अशी गोड बालुशाही. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. ही आपली रोजच्या जेवणातली वाटी आहे. तर ही 2 वाटी सपाट वाटी मैदा घेतला आहे, तो व्यवस्थित 2 वेळा चाळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी दही आणि त्याच वाटीच्या मापाने 2 वाट्या साखर याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. वेलची पावडर आणि इथे बेकिंग पावडर, तर ही बेकिंग पावडर मी अर्धा चमचा घेतली आहे आणि बेकिंग सोडा इथे चिमटभर घ्यायचा आहे. पाणी आणि आपल्याला हे अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. आणि सजावटीसाठी इथे केशर आणि पिस्त्याचे काप पण घेऊयात. चला तर आता करायला सुरुवात करूया. प्रथम मी काय करते, हा मैदा सगळा या परातीमध्ये काढून घेते. हे पहा, हा 2 वाट्या मैदा घेतला आहे. आता त्याच्यामध्ये ही बेकिंग पावडर घ्यायची आहे, अर्धा चमचा घेतली आहे. हा चिमटभर सोडा घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे पसरला पाहिजे बेकिंग पावडर आणि सोडा. आता हे मी तूप गारच आहे, गारच घ्यायचंय पण पातळ घ्यायचंय, एकत्र टाकून घेते. आता हे सगळीकडे चोळून घ्यायचं. हे मी चोळून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. हे पहा, हे आपण तूप टाकलं होतं ते मी सगळं आता याला चोळून घेतलं आहे. हे पहा, असा मुटका होतो आहे. आता हे पीठ एकदम सगळं आपल्याला कालवायचं नाहीये दही घालून. पहिल्यांदा काय करायचं, हा एवढा पोर्शन मी घेते, हा एवढा पोर्शन, तर त्याच्यामध्ये मी काय करते आता 2 चमचे दही घालते आणि तेवढंच आपण कालवून घ्यायचं आहे. हे पहा, त्याच्यात मी दही घालते आणि असं एकदम जास्त घट्ट कणिक असं मळल्यासारखं नाही मळायचं, असं थोडंसं लूजच राहिलेलं असलं पाहिजे.
म्हणजे मग बालुशाहीला ना आतनं पण लेयर्स येतात ना, ते असे लेयर्स छान येतील. थोडंसं मला ड्राय वाटतंय तर मी अर्धा चमचा दही घालते अजून त्याच्यात. हे पहा, हे असं झालं आहे. तर क्रॅक गेलेलंच आपल्याला हवंय, म्हणजे कसं मग बालुशाही बनवली ना की त्याचा पाक जो आहे तो आतमध्ये शिरला पाहिजे. हे पहा, हे अशी चपटी हे करायची आणि मधून याला थोडंसं होल टाकून घ्यायचं. हे पहा अशी. आता मी सगळ्या अशा करून घेते. या पिठाला ना असं दाबायचं नाहीये जास्त. हे पहा, दाबलं की काय होईल, त्याचा असा गोळा राहील पिठाचा आतमध्ये. आपल्याला कशी आतनं पण लेअर सुटलेली झाली पाहिजे ना बालुशाही. आता तेवढं पीठ संपलं की काय करायचं, परत दुसरा असा एवढा लॉट घ्यायचा एवढ्या पिठाचा आणि त्याच्यामध्ये आपण परत दही घालणार आहोत आणि परत हे तिंबून परत त्याच्या बालुशाही बनवून घ्यायच्या आहेत. खूप ड्राय वाटत असेल तर अजून एखादा चमचा दही घालायचं त्याच्यामध्ये. हे पहा, बरोबर मला तेवढं दही व्यवस्थित पुरलं आहे. आणि हा असा गोळा घ्यायचा आणि असा ठेवून असं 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 असा गोल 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 फिरवायचा. असा असा गोल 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 फिरवून असा दाबायचा. दाबला की मध्ये थोडंसं त्याला होल पाडायचा. हे पहा, माझ्या एवढ्या बालुशाही तयार करून झाल्यात. आता मी ह्या तळून घेते. हे पहा, मी इथे तेल पण तापत ठेवलं आहे आणि आपल्या इकडे पाक पण होत आला आहे. हे पहा, परातीला आपल्या तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याच्यातनं ना पाकातनं काढली बालुशाही की याच्यामध्ये ठेवायची आणि मग थंड झाल्यानंतर आपल्याला ती अलगद उचलून काढून घेता येते. तर ही तयारी करून ठेवायची आधी. हे पहा, पाकामध्ये मी ही एवढी वेलची पावडर टाकून घेते. आणि आपण त्याच्यामध्ये थोडंसं केशरही टाकून घेतोय.
आता हे तेल तापलेलं आहे. आपण एक बालुशाही याच्यामध्ये सोडून घेऊ. एकदम मंद आचेवर तळायच्या आहेत. अजिबात गॅसची फ्लेम मोठी नाही करायची, आतपर्यंत ती व्यवस्थित तळली गेली पाहिजे. हे पहा, इथे आपला पाक सुद्धा तयार झालेला आहे. हे पहा, मी आता इथे ना थंड पाणी घेतलंय, याच्यामध्ये ना आपण टाकून पाहूया. हे पहा, हे पहा, फेस आलेला दिसतोय का इथे? आपला पाक तयार झालेला आहे. हा असा असा टाकायला लागल्यानंतर हे पहा, तर असा एवढा परफेक्ट झालेला आहे. असा पाक झाला तर आपली बालुशाही एकदम रसरशीत होणार आहे. हे पहा, आता ही एक तळून झाली आहे. ही आपण आता अशीच उचलून पाकामध्ये टाकून देऊया. आता ही आपण अशीच पाकामध्ये टाकून देऊया आणि मग ती एक 2 मिनिटं राहू द्यायची याच्यामध्ये. आता मी गॅस पण बंद करते. हा, आता आपण ह्या बाकीच्या अशा बालुशाया सगळ्या तळून घेऊया. चला आता मी आता हे तळून घेते आणि तळून झाल्या झाल्या पाकात टाकून घ्यायच्यात लगेच. हे पहा, मी आता एकदम 5-6 टाकलेले आहे त्याच्यामध्ये. लगेच डिस्टर्ब नाही करायचं याला. छान बदामी रंगावर अशा तळून घ्यायच्या आहे.
आवडली का माझी बालुशाहीची रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि याचा आनंद घ्या.
गॅसची फ्लेम एकदम बारीकच ठेवायची आहे, अजिबात मोठी करायची नाही.
चला तर मग अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला.
तळायला थोडासा वेळ लागतो.
लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.
हे पहा, या अशा आपल्याला पाकात बुडवून ठेवायचे आहे.
माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.
4 ते 5 मिनिटं ठेवायचे.
बाय.
5 मिनिटं झाली की एक एक बालुशाही काढून या परातीमध्ये आपण काढून घेणार आहोत.